बोला श्री स्वामी समर्थ
श्री गोपाल कुमारी, जय गोपाल कुमारी, गोपाल कुमारी, जय गोपाल कुमारी, जय गोपाल कुमारी. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री स्वामी समर्थ महाराज
गोपाल कुमारी, गोपाल कुमारी,
गोपाल कुमारी, महागोपाल कुमारी, गोपाल कुमारी.
गोपाल कुमारी.
दत्त माझा दीनानाथ भक्ताला घे उभा सतत, त्रिशूळ घेऊन या करी उभासे भक्ताद्वारी. अंगी जंजिरी विभूती रुद्राक्षांची माळकंठी, त्रिशूळ घेऊन या करी उभासे भक्ताद्वारी. जवळ येते कामधेनू तिचा महिमा काय वर्णू, त्रिशूळ घेऊन या करी उभासे भक्ताद्वारी. एका क्षणातरी दत्त रूप राहिले तरानाथ, त्रिशूळ घेऊन या करी उभासे भक्ताद्वारी. विठ्ठल. भगवंताच्या रूपाचं वर्णन करणारा आपला अभंग आहे. चार चरणामध्ये भगवंताचं वर्णन केलंय नाथ महाराजांनी. भगवंत कसा आहे? कनवाळू आहे, कृपाळू आहे. दुसऱ्या चरणामध्ये सांगितलं तो कसा आहे भक्तासाठी, भक्तासाठी कसा आहे? दक्ष आहे, दक्ष. दुसऱ्या चरणामध्ये सांगितलं तो कसा, तर भगवंताच्या असताना तो शिस्तबद्ध राहतो. चौथ्या चरणामध्ये सांगितलं तो आपल्या सगळ्या संसाराजवळ घेऊन या पृथ्वीचं पालन करतो, तुम्हा आम्हा सगळ्याचं. म्हणजे आपल्याला भगवंताचा उपदेश आहे, जिथे आहात ते आधी प्रपंच करावा, नाही का मग परमार्थ साधावा. प्रपंच करावा म्हणजे तुम्ही म्हणाल तिकडे तर म्हणता प्रपंच गुंतू नका आणि इकडे तर म्हणता प्रपंच करा. संसारात राहायचं, संसारात असून नसल्यासारखं, संसारी व्हावे असून.
नसल्यासारखे. लक्षात आलं? म्हणजे जितकं आपलं गरज आहे तेवढंच राहायचं, उगाच गुंतून राहायचं नाही. आणि त्या वारी आली, वारीला जायचं राहिलं आणि इकडे जीव गुंतून राहिलं. तुझी ही वारी गेली, दुसरी वारी, पहिल्या वारीला गेली भात कापणे आली, आषाढी आली भात लावणी राहिली, कार्तिकी आली भात कापणे राहिली. तुम्ही जाणार कधी? तुम्ही जाणार कधी? झालं, महाराजांचा प्रकट दिन होऊन गेला, बरोबर की नाही? प्रकट दिनाला जावं आम्ही, पुण्यतिथीला जावं आम्ही, दत्त जयंतीला जावं आम्ही. आता जानेवारीत आम्ही पहिल्या वारीला फिरू स्वामींबरोबर. नाही हो, येताच आलं नाही. जगातलं सगळ्यात खोटं कारण, सगळ्यात खोटं कारण, आम्हाला वेळच मिळाला नाही. तुम्हाला वेळ दिला नाही, आम्हाला काय, तुम्हाला चोवीस तासाचा दिवस दिला नाही, आम्हाला काय छत्तीस तास करून दिले का काय भगवंताने? हा, आवड असायला हवी. आणि का आवड हवी? कारण त्याला आवडी भावे हरिनाम घेसी, त्याला तीच भक्ती आवडते. तुम्ही जर त्याच्याकडे आवडीने गेला तर बाकीची चिंता त्याच्यावर. का म्हणे घालू तयावरी भार वाहू हा संसार.
देवा
तुम्ही चिंता करू नका त्याची, का करू नका? अरे ह्या जगाचा मालक आहे तो, तोच आहे. अविनाशी तू सर्व बुद्धी येणे मम तदं ददातम. या पृथ्वीचा मालकच तो आहे ना. तो काय बँकेत बिंकेत कुठचा पिऊन क्लर्क खातेदार असला नाहीये की त्याला सुट्टी मागावी लागेल, त्याला सुट्टी मागण्याची परवानगी घ्यावी लागेल. ह्या जगाचा निर्माता आहे ना तो. मग मी स्वयंभू असं भगवंत स्वतः सांगतात ज्ञानेश्वरीमध्ये. मग असं असताना तुम्हाला चिंता करायची काय गरज आहे? तो म्हणतो आवडीने या, शुद्ध चित्ताने माझं नाव घ्या. त्याचा नामाचा महिमा काय आहे? कलियुगा माझी लगावे कीर्तन ते नारायण देवी भेटी, दुसरं साधनच नाहीये. ज्यासाठी आपण जन्म घेतलाय ना, जन्मजन्मी आपण केलेल्या कर्मातून फजित होऊन लज्जित होऊन मोक्षाकडे जावं याकरता तो मोक्ष असा सहज मिळणार नाही. बरं, कलियुगामध्ये असलेले धन्य आहेत असं म्हणा. जसे तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, धन्य मी झालो यात शंका नाही. का? ज्या अर्थी तुझं नाव माझ्या मुखात आलं त्या अर्थी मी धन्य झालो. तसंच ज्या अर्थी तुम्ही कलियुगात आहात ना त्या अर्थी भाग्यवान आहात. फक्त त्याचा उपयोग करून घ्या. तुम्ही म्हणाल कसं काय कलियुगामध्ये जर साधी न्यूज लावली, टीव्ही लावली, दिवसाभरामधून जरा मोकळं व्हायला तर आहेच सुरू. याने ह्याला आपटलं, त्याने त्याला उचलून हाणलं, त्याने त्याला मारलं, त्याने त्याला घरात घुसून मारलं, याच्याही पेक्षा अजून डोक्याला शांती आहे का? नाही. मग तुम्ही म्हणाल महाराज तुमचं काही डोक्यावर बोज आहे का की तुम्ही आम्हाला सांगताय कलियुगामधले धन्य धन्य आहातच. कारण स्वर्गामधले जे अमर झाले ना त्यांना आधी त्रेतायुगात, द्वापार युगात, सत्ययुगात भगवंताची साधना करण्यासाठी तप करावी लागली, उपासना करावी लागली, साधना करावी लागली, तरी भगवंत मिळालेला नाही.
त्यातल्या काहींना भगवंत मिळालेला नाही. मात्र कलियुगामध्ये भगवंत संतांनी आपल्या परमार्थ इतका सोपा करून ठेवला आहे ना की तो त्याच्या नामावरती आणून ठेवलेला आहे. जिथे कुठे बसून नाम घ्या, नाम साधना करा, नाम जप करा. बरं, तो नाम घेताना नाही त्यांनी कंडिशन ठेवलेलं आहे, म्हणजे नाम घ्यायचं आहे, नामस्मरण करायचं आहे, उभेच राहा, बसू नका, झोपू नका, खाऊ नका, असल्या काय अटीतटी ठेवलेल्या नाही. करता काम काम मुखी म्हणा राम राम. बरं, तो रामच का म्हणायचा आहे? तो रामच का म्हणायचा? भगवंताचे अनन्य हजारो गुणा विश्व सहस्त्र नाम आहे, पण त्या सहस्त्र नामामध्ये राम हेच नाम का जपायचं आहे आपण? विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे.
विश्वाचा स्वामी
ते राम नामच का घ्यायचं आहे? कारण तेच एक तारक नाम आहे. आणि कोण आहे जिथे विश्व विश्रांती करण्यासाठी विश्रामगृह असतात, शासकीय विश्रामगृह, वृद्धाश्रम, अनाथ आश्रम, तसं हे विश्राम म्हणजे विश्राम चिन्ह जिथे देतो आपण, तिथे काय असतं? विश्रांती, थांबायचं असतं. मग या जीवाला, देहाला नाही बरं का, देह नश्वर आहे, त्याचा काही ठाव ठिकाणा नाही, त्याला काही पत्ता नाही, पण हा जीव जो आहे या जीवाने शांत व्हावं आणि शांत होऊन विश्रांती घ्यावी असं जर कोणतं ठिकाण असेल तर माझं भगवंताचं नाम आहे. मग त्या नाम आहे ते कोणतं नाम? तर तो राम नाम. म्हणून त्या रामाचं नाव घ्यायचं. बरं, रामच का घ्यायचं? कारण तो माझा स्वामी. तीन अवतारानंतर आपले स्वामी महाराज प्रकट झाले आणि मग त्यांनी घेतलेला हा स्वामी अवतार, अक्कलकोट निवासी. आणि मग त्या अवतारामध्ये प्रभूने आपल्याला दर्शन दिलं आणि ते रूप इतकं भगवंताचं गोड आहे. तीन मुखे तीन शिरे सहा हात असं तुकाराम महाराज वर्णन करतात. तीन शिरे सहा हात. आणि अशा भगवंताचं वर्णन करत असताना तो भगवंत इतका गोड आहे, त्याचं नावच इतकं गोड आहे. मग प्रत्येक संत म्हणत असताना सांगतात, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, मज प्रेम सर्व काळ. बरं, का करायचंय, का करायचंय? अजामिळासारखा पापी मनुष्य हा शेवटच्या शेवटच्या
नाम चांगले चांगले माझे चांगले
<laughs>
कवी कोणे
त्याच्या रूपाचं वर्णन करत असताना देव आणि संत इतर तो देव आपल्या भगवंताचं वर्णन करत असताना लक्षात घ्या बरं, सगळ्यात एक गोष्ट शेवट सांगून जाते तुम्हाला महत्वाची. देव ही योनी आहे आणि भगवंत हा भगवंत आहे. जशी राक्षस योनी तसा देव योनी. आपण म्हणत असताना एखाद्या मनुष्याला उपमा देताना म्हणतो काय देव माणूस आहे, म्हणजे दैवा दैवी अवतार घेतल्यानंतर त्याच्यात जे सकारात्मक गुण असतात ते गुण जर एका मनुष्यामध्ये असतील तर आपण त्याला देव माणूस म्हणतो. पण आजपर्यंत एकाही मनुष्याला भगवंत माणूस असं कधी म्हटलंय का? ऐकलंय कधी? नाही. कारण देव ही योनी आहे आणि भगवंत हा भगवंत आहे जो निराकार आणि निर्गुण असा आहे. पूर्णता पूर्ण मध्यम पूर्ण पूर्ण सचते दंतः, म्हणजे तोच एक पूर्ण आहे. दुसरे बाकीचे सगळे आहेत आपण कशा आहोत? अपूर्ण आहोत. का अपूर्ण आहोत? कारण आपण विकारांनी भरलो, विषांनी विषयांनी भरलेलो आहोत. मग अशा भगवंताला गोड इतकं रूप आहे, त्याचं वर्णनच सुंदर आहे. सगुण गुणाचं बाळ करताना गौरणीमध्ये वर्णन केलं जातं, हरिपाठामध्ये वर्णन केलं जातं. तू भावाचा भुकेला, तू दैवाचा पुतळा, तू गोजीरवाणा. म्हणजे भगवंताचं रूप इतकं सुंदर आणि देखणं आहे की हृदयामध्ये काय करावं, स्थापून घ्यावं. भगवंतावरती आपण प्रेम केलं ना महाराज, यात काही मोठं नाही बरं का. आज स्वामींचे, स्वामी महाराजांच्या, स्वामींच्या अवतारात आपल्या भगवंताचे लाखो भक्त आहेत. किती लाखो करोड, यात काहीच विशेष नाहीये, कारण स्वामीच तसे आहेत. कुणीही प्रेम करावं त्यांच्यावर, कुणीही, पण स्वामींपर्यंत कुणीही पोहोचत नाही. त्यासाठी त्यांची इच्छा असावी लागते. म्हणजे इथे बसलेले कसे आहेत? भाग्यवान आहेत, नशीबवान आहेत. मग माझ्या स्वामींचा आपण स्मरण करत असताना भगवंताचं स्मरण, तो इतका गोड आहे, तो सर्व सर्व गुणसंपन्न, सामर्थ्यशाली, सामर्थ्य संपन्न आहे, बळवंत आहे. मग अशावरती प्रेम करणं काय वावगं आहे का? एखाद्या मुलीनं एखाद्या सुंदर मुलावरती प्रेम केलं, जो चांगला दिसायला आहे, बांधा चांगला आहे, पैशानं मजबूत आहे, नोकरी धंदा चांगला आहे, गुण चांगले आहेत, अशा मुलावर प्रेम करणं काही काही अवघड नाही. पण त्या इतक्या सुंदर मुलानं एका साध्या सर्वसाधारण मुलावरती प्रेम, मुलीवरती प्रेम करणं हे सुद्धा महत्वाचं आहे. मग नशीबवान आणि सगळ्यात महात्म्य असं कोणाचं आहे? स्वामीरायांचं आहे. आपण असे कसे तरी दिसणारे, कसे तरी दिसणारे मी रूपाने नाही म्हणत आहे, गुणांनी म्हणते. आध्यात्मिक बाजूने विचारतात, शारीरिक नाही. मग आध्यात्मिक बाजूने आपण परिपूर्ण आहोत का? आहोत का? आपण म्हणू शकतो का आपण पूर्ण आहोत असं विकाराने जडलो, संसारात जीव गुंतला, पोरं आहेत का, पोरांची शाळा सुरू झाली का, पोराचं लग्न झालं का, जीव संसारात गुंतला. स्वामींच्या मंदिरामध्ये आज अख्खा दिवस बसा, तरी इथून बाहेर गेल्यानंतर जर चुकून फोन आला, तुझ्या भावानं तुझ्या बांधावरती एक दगड लावून ठेवला, येऊन बघ. जसे इथं बसलाय तसं तिथं बसालच का मला सांगा? बसाल? स्वामींच्या मंदिराची पायरी सुद्धा शांततेने उतरणार नाही तुम्ही, मी शंभर टक्के गॅरंटी आहे. बरोबर की नाही? बरोबर की होय की नाही? अरे होतात म्हणा, आपण अपूर्ण आहोत, बरोबर की नाही? आपण अपूर्ण आहोत. मग कितीही जरी म्हटलं स्वामी मी तुझं बाळ आहे, स्वामी मी तुमचा दास आहे, स्वामी मला तुमच्यासारखं व्हायचं आहे, तरी ते शक्य नाही. पण स्वामी काय म्हणतात, तुला बाकी काहीच जमलं नाही तरी चालेल, फक्त शुद्ध भावाने हृदयामध्ये ठेवायचं. आणि हा जर देह देह भगवंताच्या नामचिंतनासाठी कामाला आला नाही तर काहीच उपयोग नाही. त्याचा एक सुंदर अभंग आहे, छंद नाही नामाचा हा देह काय कामाचा, छंद नाही नामाचा हा देह काय कामाचा.
छंद नाही नामाचा,
देह काय कामाचा, छंद नाही नामाचा हा देह काय कामाचा.
देह काय कामाचा.
कोणी नाही कोणाचे, कोणी नाही कोणाचे. माझं घर तू माझं घर, तू माझं घर भक्तीचा, हा देह काही कामाचा.
छंद नाही नामाचा,
देह काय कामाचा, नाही नामाचा, देह काय. मग अशा माझ्या सुंदर सगुण शिस्तबद्ध भूतदया बाळगणाऱ्या, धर्माचं पालन करणाऱ्या माझ्या भगवंताचं गोड रूप असताना तो आपल्यासारख्या अपूर्ण असणाऱ्या मनुष्य जीवावरती इतकं प्रेम करतो. आणि तो म्हणतो, तू जेव्हा जेव्हा तुझी भावना शुद्ध ठेवशील, भक्तीकडे येशील आणि मला हाक मारशील, मी तेव्हा तेव्हा तुझ्या लक्षणात सादर होईल, मी धावून येईल. मग अशा भगवंताचं रूप आपल्या हृदयामध्ये काय झालेलं आहे? स्थायी झालेलं आहे. अभंगाचं शेवटचं चरण सांगतात महाराज, एका जनार्दनी दत्त रूप राहिले हृदयात,
एका जनार्दनी दत्त, एका जनार्दनी दत्त,
एका जनार्दनी दत्त, एका जनार्दनी दत्त,
एका जनार्दनी दत्त, एका जनार्दनी दत्त,
एका जनार्दनी दत्त, एका जनार्दनी दत्त.
रूप राहिले हृदयात, रूप राहिले हृदयात, त्रिशूळ घेऊनी आकटी, त्रिशूळ घेऊनी आकटी, त्रिशूळ घेऊनी आकटी. उभासे
उभा
भक्ताकारी भक्ताकारी उभासे भक्ताकारी उभासे भक्ताकारी उभासे भक्ताकारी उभा.
उभारे भक्तावरी, उभारे भक्तावरी, त्रिशूळ घेऊन या करी, त्रिशूळ घेऊन या करी. उभारे भक्तावरी, उभारे भक्तावरी, त्रिशूळ घेऊन या.
प्रस्तुत प्राप्त सेवेकरता घेतलेला अभंग हा शांतीपूर्ण ब्रह्मदाना म्हटलं जातं. त्या पैठणगावचे निवासी नाथ महाराज यांचा होता. अभंग पाच चरणांचा होता. भगवंताच्या रूपाचं वर्णन करणारा होता. माझ्या यथाशक्ती बुद्धीला जे पटलं, जे उठलं ते तुमच्यासमोर ज्ञान माझ्यासमोर तुमच्यासमोर ठेवण्याचा मी प्रयत्न केला. हे करत असताना माझ्याकडून बोलता बोलता ओघाने काही शब्दांची फारकत झाली असेल तर मला क्षमा असू द्या. पण आज तुमच्यासमोर मांडलेलं चिंतन या भगवंताच्या रूपाचं वर्णन करणारं, गुणाचं महत्व सांगणारं होतं. मग जसे माझ्या भगवंताचे गुण आहेत ना, तसेच गुण आपल्यामध्ये असावे, कारण त्याने आपल्याला त्याच्यासारखं बनवलेलं आहे. त्याच्यापेक्षा काही कमी ठेवून नाही. तो जसा दिसतो तसा आहे तसा आपल्याला बनवलं. मग तो जसा अंतरातून आहे तसा आपला अंतरात्मा असावा, इतकीच अपेक्षा बाळगते आणि इथे थांबते. तत्पूर्वी आपल्या हे स्वामी समर्थ महाराजांचं जे मठ आहे, आज तुमच्या सगळ्यांसमोर ही मला सेवा करण्याचं जे माझं परम भाग्य लाभलं, त्या मंदिराचे पुजारी आणि माझे ज्येष्ठ बंधू आदरणीय श्री समीरदादा मोरे आणि आपले माजी सभापती विश्वास काका यांच्या माध्यमातून आपल्या मठाचं वर्णन सांगायचं तर आपण फार नशीबवान म्हणायचं. रायगड जिल्ह्याच्या सरहद्दीवरती आपलं हे कशेडी मठाचं स्थान आहे. येत्या एक जानेवारीला दोन हजार सव्वीस ला पंचवीस वर्षांचा कालखंड आपल्या मठाला होऊन जातो स्वामींच्या या मंदिरात. किती? पंचवीस वर्ष कळलं सुद्धा नाही. म्हणजे मला वाटतं मी जन्मल्यानंतर फक्त पाचच वर्ष आणि ह्या सोहळ्याचे आपण साक्षीदार होतोय, हे आपलं भाग्य. निसर्गरम्य अशा कुशीमध्ये, चार डोंगरांच्या पहाडांमध्ये, सह्याद्रीच्या कुशीमध्ये हे आपलं स्वामी समर्थांचं निवासस्थान. पद्मासन आसनामध्ये असलेली आपल्या स्वामींची मूर्ती. मंदिरामध्ये वारंवार प्रतिदिनी कार्यक्रम चालूच असतात, पण आठवड्याचा गुरुवार, सोमवार महाप्रसाद, हजारोच्या संख्येने उपस्थित असणाऱ्या लोकांना अन्नदान याच्यासारखं दुसरं पुण्याचं काम कोणतंच नाही. ज्याने इथे पंगत दिली त्याचा एक फेरा चुकला चौऱ्याऐंशीचा, चिंताच नको. आणि इतकं काम हे कोणामुळे होतं तर तुमच्या सगळ्या भक्तगणांमुळे. फक्त आज आपलं हे मंदिर फक्त खेडपुरतं नाही, जिल्ह्यापुरतं नाही, तर राज्यामध्येच नाही, तर राज्याच्या बाहेर सुद्धा आपल्या ह्या मंदिराची प्रसिद्धी चालली आहे. तसंच या मंदिराचं, आपल्या मठाचं नुकतंच आपल्या एखाद्या वर्षभरापूर्वी जे समाधीस्थान झालेलं आहे ते इतकं सुंदर आहे जे पुढचं समाधीस्थान असावं अक्कलकोटचं असं समाधीस्थान आहे. मग आपल्या या स्वामी महाराजांच्या मठाला, निवासस्थानाला आपण प्रति अक्कलकोट म्हणायला काहीच हरकत नाही, पण त्याचा अजूनही विस्तार व्हावा, तो प्रगल्भ व्हावा, तो बळवंत व्हावा, याच्यासाठी आपण सर्व भक्तगणांनी आजपर्यंत प्रयत्न केले, इथे सेवेकरी सगळे मंडळी. तसे याही पुढे त्यासाठी आपण काय असायला हवं, कार्यसिद्ध असायला हवं. आणि याकरता या मंदिरासाठी फक्त या जे पुजारी आपले समीर दादा, त्यांचं जास्त योगदान आहे असं मला वाटतं. माझा भाऊ आहे म्हणून नाही, पण त्यांचं योगदान आहे. अहोरात्र कधी फोन करावा तर तो कधीच रिकामा नसतो फोन घ्यायला, कधीच नसतो. मी कामात आहे, मी इकडे आहे, मी तिकडे आहे, स्वामींची पूजा करतो इकडे, इतकं त्याने झोकून दिलंय स्वतःला स्वामींमध्ये. आणि त्यांच्यासोबत असणारी ही सगळी सेवेकरी मंडळी, संयोजक, नियोजक, आयोजक जे आहेत ते, तुम्हा सगळ्यांना त्रिवार वंदन.
आणि अशी जर कार्यस्थिती चालत राहू आपल्या मठामध्ये, आपल्या कशेडीमध्ये, आपल्या रायगडाच्या कुशीमध्ये ही स्वराज्याची राजधानी आहे आणि त्याच्या कुशीमध्ये आपल्या भगवंत आणि आपला भगवंत हे आधी मायेचं सुद्धा मूळ रूप आहे. अनादि अंबिका भगवती बोधवर्डी घेऊन हाती, त्या अनादि मायेचं सुद्धा स्वरूप आहे. स्त्री आणि पुरुष तोच आहे. आधी नरनाटी नटेश्वर मोहिनी रूप भगवंताने धारण केलं तोच हा भगवंत. म्हणजे माया आणि आदिशक्ती हे जे आहे ते सुद्धा रूप आपल्या स्वामींचंच आहे. मग अशा स्वामींमध्ये आपल्या इथे काय प्रति अक्कलकोट व्हावं ही मनोमन आपल्या स्वामींकडे आज साखर घालूया. आज एक नवीन संकल्प स्वामींच्या चरणी सोडूया आणि यासाठी सगळ्या भक्तजणांनी पुन्हा एकदा प्रयत्न करूया. एवढं बोलून आपल्या सेवेला पूर्ण विराम. शेवटची.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री
स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज.
वेळ घेत नाही, तुमचा वेळ होऊन गेले, मला बाहेर यायचं क्षमासाठी. पण या कार्यक्रमासाठी उपस्थित माझे गुरुजन सगळे वर्ग गोड गायनाचार्य यांचे आभार मानते. तसेच या मंदिरामध्ये कालपासून इथे सेवेकरता असणारे आमचे निवाते दादा आणि त्यांचा संच, हे आज मी म्हटलं महाराज मला सहकार्य करा आणि कीर्तनासाठी उभे राहिले, तर सगळ्या निवाते महाराज आमचे दर्शन दादा या सगळ्यांचे आभार मानते. हरिनाम तोच करू शकतो. दुरावला मान लाजवे शंका, दुरावला मान ज्याला असेल तोच हरिनाम करू शकतो. आणि कसलाही भेदभाव न बाळगता तुम्ही आलात ना महाराज, तुम्ही तुमचं उरकून घ्या, असलं काही ना ठेवता मला देवाचं नावच घ्यायचं ना, या विस्तृत अशा विपुल अशा हृदयाने ज्याने आम्हाला सहकार्य केलं या आमच्या निवाते दादा, दर्शनदादा त्यांचा संच आणि या मागे ज्या आपल्या घरकरी मुली आहेत त्यांचं एक विशेष सांगते. इथल्या जवळच्याच गावातल्या रावतळी गावातल्या या मुली आहेत, सुंदर असा हरिपाठ आणि भजनाचं दृश्य करतात. माझा आणि त्यांचा परवा संपर्क आला, आमच्या एका कार्यक्रमात संयुक्त विद्यमाने पार पाडला सुंदर. आणि म्हणून मी त्यांना म्हटलं आज तुम्ही याल का, तर म्हटलं ताई आम्ही येतो. आणि वेळेवरती मी सांगितलेल्या वेळेमध्ये विलंब न करता शाळेच्या मुली आहेत सगळ्या, तर यातून वेळ काढून आमचा भगत दादा आणि आमचे बाबा हे सगळी मंडळी उपस्थित राहिली, या सगळ्यांचे मी आभार मानते. स्वामींच्या प्रार्थना ठेवते की भगवंता हा संत संघजन संत संघ सहवास आम्हाला अखंड लाभू दे आणि आपल्या सेवेला इथे पूर्ण विराम देते.
विठ्ठल जय जय नदी कीर्तन ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल जय जय विठ्ठल.